नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या या 3 महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्यावर निर्णयाची अपेक्षा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या राज्य कर्मचाऱ्यांच्या 3 महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्यावर कशा पद्धतीने निर्णयाची अपेक्षा आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या या 3 महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्यावर निर्णयाची अपेक्षा, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, expectation of decision of this 3 important pending demand of state employee. या राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांपैकी खाली नमूद 3 मागण्यांवर राज्य कर्मचारी पेन्शन धारकांना सकारात्मक निर्णयाची अपेक्षा आहे. बघा, पहिला आहे महागाई भत्ता. केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1/1/2025 पासून महागाई भत्ता वाढ करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हे तात्काळ निर्णयाची अपेक्षा आहे. यावर राज्य सरकारकडून लवकरच लवकरच अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता आहे. हे झालं महागाई भत्ता संदर्भात. दुसरं आहे निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र सरकार तसेच इतर 25 राज्य सरकार याप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणी ही राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून होत आहे. याबाबत सरकार देखील सकारात्मक असल्याचे या ठिकाणी सांगितले जात आहे, परंतु यावर ठोस निर्णय हे अद्याप प्रलंबित आहे. हे झालं निवृत्तीचे वय, म्हणजे जेणेकरून राज्य कर्मचाऱ्यांचं जे सेवानिवृत्तीचं वय आहे ते केंद्र सरकाराप्रमाणेच इतर राज्य सरकारप्रमाणे 25 राज्य सरकारप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणी ही बऱ्याच दिवसापासून होत आहे आणि याबाबत सरकार देखील सकारात्मक असल्याचं सांगितलं जातो आहे. तिसरं आहे पेन्शन योजनांबाबत स्पष्टीकरण. या राज्य कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना ऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एका पेन्शन योजनांचा पर्याय निवडण्याचा विकल्प दिला आहे, ज्यामध्ये निवृत्तीनंतर या शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम हे पेन्शन म्हणून मिळण्याचा हमी देण्यात आली आहे. परंतु सदर दोनही पेन्शन योजनांच्या पेन्शन गणनांसह स्पष्टीकरण अद्याप सरकारकडून देण्यात आलेले नाही. यामुळे राज्य कर्मचारी विकल्प देण्यासाठी संभ्रमात आहे आणि यामुळे सरकारकडून या तीनही पेन्शन योजनांबाबत अधिक स्पष्टपणे सविस्तर पेन्शन गणना, इतर आर्थिक लाभ याबाबत माहिती विशद करण्याची मागणी केली आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने पेन्शन योजनांबाबत स्पष्टीकरण, निवृत्तीचे वय आणि महागाई भत्ता या संदर्भात या राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित 3 मागण्यांवर राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना सकारात्मक निर्णयाची या ठिकाणी अपेक्षा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.